हा जो श्रावण आहे ना, आईबापाची सेवा करतो. आईबापाने इच्छा व्यक्त केली, श्रावणा आम्हाला तीर्थयात्रा करायच्यात रे बाबा, मुहूर्त काढतो आणि आपण तीर्थयात्रेला निघू. पण अंध आईबाप आहे, दोघांना कसं न्यायचं, चालता येणार नाही, वृद्ध झालेले आहेत. श्रावणानं कावड केली, कावड. पुढच्या कावडीमध्ये आईला बसवलं, मागच्या कावडीमध्ये बापाला बसवलं आणि श्रावण कावड घेऊन निघाला. अनेक तीर्थयात्रा, अनेक स्नान करता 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 अवधेश नरेश असलेल्या दशरथ राजाच्या राज्य विस्ताराच्या कक्षेमध्ये श्रावण गेला. सूर्य मावळला होता, अंधार रात्र होती, चंद्र अजून उगवला नव्हता. आणि आईबापानं सांगितलं, श्रावणात तहान लागली रे बाळा, जवळचं पाणी होतं ते संपलं होतं, प्रदेश अनोखा होता, सूर्यास्ताबरोबर निशाचर प्राणी बाहेर पडले होते. शेवटी बाबा आत्ता पाणी घेऊन येतो. मोठं वडाचं झाड शोधलं, मोठं, त्याला ती कावड टांगली. बाबा बोलू नका बरं, प्राणी येतात, तुमच्यावर आक्रमण करतील, एकमेकाशी बोलू नका, मी आत्ता जातो आणि पाणी घेऊन येतो. घागर घेतली, रस्ता लक्षात राहावा म्हणून मोठं गवत असलं त्याला गाठी मारीत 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 श्रावण गेला. तळ शोधू लागला, पण तेव्हा अयोध्या नरेश दशरथ राजा रघुकुळातला लक्षवेधी बाणाची साधना केलेली आहे. लक्ष पाहून बाण मारायचं नाही, आवाजाच्या दिशेनं बाण मारायचा. ही साधना पूर्ण झालेली आहे. त्या काळोख्या रात्री दशरथ राजा त्या तळ्यावरच्या शेजारच्या झाडावर येऊन बसलेला आहे. त्याला माहिती आता प्राणी येईल, आवाज आला की बाण लावायचा आणि सोडायचा. बराच काळ झाला, विषण्ण अवस्थेमध्ये गेला आणि विषण्ण अवस्थेमध्ये गेल्याच्या नंतर प्राणी येत नाही. तेवढ्या श्रावणाला तळ सापडलं, मनोमन आनंद झाला. तर आईबाबांना थंडगार पाणी पाजता येईल आणि म्हणून घागर बुडवली. बुडबुड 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 आवाज आला. दशरथ राजा सावध झाला, लक्षवेधी बाण अभिमंत्रित केला आणि अभिमंत्रित केल्याबरोबर बाण सुटला, सू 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 करत गेला आणि छातीमध्ये घुसला. आई ग म्हणून आवाज आला आणि श्रावण खाली कोसळला. बाजूला चरबी भरलेले, घागर भरलेले, रक्ताचा लोंढा पाण्यात जाऊ लागला, लाल रक्त रंजित तळे झालं. बाण धावून आला होता.
शर आला तो धावूनी आला, विहळला श्रावण बाळ, विहळला श्रावण बाळ,
आई ग म्हणून आवाज सोडला, काहो फोडला. दशरथ राजाच्या अंगाचा थरकाप झाला. क्षणभर अंगावर रोमांच उभे राहिले आणि रोमांच उभे राहिल्याबरोबर दशरथ राजाने उडी मारली. झाडावरून खाली आला, तळ्यापर्यंत आला. बलगंध शरीराचा, डोक्याला मुंडास बांधलेला, डोळ्यातून अश्रू गळतायत. काय केलं रे, काय केलं, कोण आहेस तू, का बाण मारला? मी अयोध्या नरेश दशरथ. नरेश म्हणतो आणि बाण चालवतो. पाप केलं रे राजा, तू पाप केलं, खूप मोठं पाप झालं. माझे अंध आईबाप माझे वाट पाहत असतील दशरथ राजा. आई, आई, आई म्हणून काहो फोडू लागला श्रावण बाळ.
हा आई गे दिग फोडून हात, तो पडला जाऊन गोत, तो पडला जाऊन गोत,
शराला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ, शराला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ.
मी पापी वाडा कारण बाळा, मी पापी कारण बाळा, मग कडलुनी चुका बोले बाळ, कशी तुम्ही साधली वेळ.
ओ राजा, कशी वेळ साधली रे तू. राजा, माझ्या आईबापांची तीर्थयात्रा अधुरी राहील. राजा, यमाला सुद्धा प्रार्थना केली असते रे, थोडेसे श्वास दे, माझ्या आईबापाची यात्रा पूर्ण होते. आंधळे आहेत रे ते, त्यांना दिसणार नाही कुठं जायचं. राजा, तू कशी वेळ साधली, वैर्याची सुद्धा अशी वेळ येऊ नये. राजा, माझ्या आईबाप झाडाला टांगलेल्या त्या कावडीमध्ये आहेत, पाणी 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 करत असतील. आणि राजा, तू अशी वेळ साधली की माझ्या आईबापांना शेवटचं सुद्धा मला त्यांचं दर्शन घेता येत नाही. राजा, का असं केलं राजा? पापी रे तू, चांडाळ सुद्धा असं काम करत नाही. काय बोलू तुला आता? मी माझ्या आईबापाला कसा पाहू आता राजा? कशी वेळ आली ही.
तुम्ही कशी साधली वेळ, मम म्हातारे माया बाप तहानलेले खाली असतील बसलेले, कावळ त्यांची घेऊन मी काशीला चाललो तीर्थयात्रेला, काशीला चाललो तीर्थयात्रेला. शरण आला तो धावून आला, विव्हळला श्रावण बाळ, शर आला तो धावून आला, विव्हळला श्रावण बाळ.
राजा, आता एक काम करशील, तुझ्या पाया पडतो रे, माझा प्राण जायच्या अगोदर फक्त एक वचन दे मला. कसलं वचन? तुझं नाव काय बाळा? माझं नाव श्रावण. श्रावणा, कसलं वचन आता? माझ्याकडून चूक झाली रे राजा. ही घागर घे आणि माझे आईबाप जिथे बसलेत ना त्यांना पाणी पाज आणि त्यांची तीर्थयात्रा तेवढी पूर्ण कर. माझंच पाप आडवालं रे, माझ्या आईबापाची तीर्थयात्रा करता आली नाही.
त्यांना काशी क्षेत्री जाऊन दर्शन करून आण. आणि राजा, माझे आईबाप पाणी पीतपर्यंत त्यांच्याबरोबर बोलू नको. जर त्यांना कळालं आमचा श्रावण राहिला नाही तर पाणी पिणार नाहीत. आई आई बाबा बाबा करत श्रावणानं प्राण सोडला. दशरथ राजाने दोन अश्रू गाळले, घागर उचलली. दशरथ राजा त्या रस्त्या रस्त्यानं त्या वृक्षापर्यंत आला. पायाचा आवाज आल्याबरोबर कानाला जाणवलं, आला श्रावणा बाळा, उशीर झाला रे, पाणी भेटलं नाही तुला लवकर. आई म्हणते, श्रावणा त्रास झाला का रे बाळा? यापुढे नाही सांगणार तुला रात्रीचं पाणी आणायला, आम्हाला डोळे नाहीत रे, नाहीतर आम्ही पाणी आणलं असतं, आम्ही पाणी आणलं असतं स्वतः. बाळा बघू बरं पाणी घसा कोरडा पडला रे. दशरथ राजाच्या अंगाचा थरकाप झाला. पाण्याच्या घागर पुढे केली आणि हात लागल्याबरोबर, श्रावणा खूप दूर पाणी होतं का रे, भेटलं नाही लवकर तळ, त्रास झाला का माझ्या राजा? तू पाणी पिला का, पितो का पाणी तू? पण दशरथ राजा शब्द बोलत नाही, कारण बोललं तर कळेल श्रावण नाही. पण श्रावणाचा बाप हुशार होता, त्याने सांगितलं, बाळा जोपर्यंत तू बोलत नाही तोपर्यंत आम्ही पाणी पिणार नाहीत, नाही पाणी पिणार, आम्ही प्राण सोडू पण पाणी पिणार नाही. तू जर बोलला, तू आमचा श्वास आहे रे राजा, तू आमचा प्राण आहे, तू जर बोलला नाही तर प्राणी पाणी पिणार नाही. आता दशरथ राजाला धर्म संकट आलं, बोलावं लागलं. आणि दशरथ राजा म्हटला, मी तुमचा श्रावण नाही. आवाज ऐकला, वीज कोसळावी असं झालं, कानातून आवाज आला, मी श्रावण नाही, मी श्रावण नाही, मी श्रावण नाही. वाऱ्यातून आवाज आला, ती झाडाची पानं सळसळली, श्रावण नाही, श्रावण नाही, श्रावण नाही. मग तू कोण? मी अयोध्या नरेश दशरथ. आमचा बाळ कुठे आहे? मारला गेला. चांडाळा कुणाकडून? माझ्याच बाणानं मारला गेला. काय केलं रे हे? आमचा एकुलता एक बाळ मारला गेला, ती घागर फेकून दिली आणि फेकून दिली आणि सांगितलं, राजा आम्ही आता पाणी नको. तुमच्या बाळानं सांगितलं पुढच्या तीर्थयात्रा करायला मला सांगितलं तुमच्या, मला तुझ्या हातचं पाणी नको आम्हाला, आणि आम्हाला तीर्थयात्राही करायच्या नाही, आमचा बाळ गेला तिथं आम्हाला जायचंय. पण राजा एक ध्यानात ठेव, माझं बाळ गेलं, आमचं बाळ गेलं, आम्ही पाणी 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 करताना मरतोय ना राजा, तूही शेवटच्या क्षणाला पाणी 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 करत मरशील, पण तुझं एकही बाळ तुझ्याजवळ नसेल. दशरथ राजाच्या उजव्या डोळ्यातून गरम अश्रू निघाला आणि डाव्या डोळ्यातून थंड अश्रू निघाला. गरम अश्रू दुःखाचा, थंड अश्रू आनंदाचा. दुःखाचा अश्रू याच्यासाठी की लग्न होऊन बरेच दिवस झाले होते, राज्य चांगलं चाललं होतं, तीन राण्या, पण पोरग नाही. आता शापानं का होईना पोरग होईल. आणि दुःखाचा अश्रू याच्यासाठी की शेवटच्या क्षणाला बाळ माझ्याजवळ एकही नसेल. रघुकुल रथा कथा तुळशीदास सांगतात, अवधपुरी रघुकुल मुनिराव. अवधपुरामध्ये रघुकुलातला राजा राज्य करतो. वेद विदित्ती बसर हो. अवधपुर में महाराज दशरथ का शासन है. अवधेश का परिचय देते गोस्वामी कैसे धर्म धुरंधर है. ज्ञानी है, गुण निधि है, केवल ज्ञानी ने हृदय भगति मति सारंग पाणी. कैकई, कौशल्या, सुमित्रा तीन राणी पतीला आवडेल असं जीवन जगतात. पतिव्रता धर्म पाल रही है. प्यारा व्यक्तिमत्व है महाराज का. क्यों कहे जिसके घर में ब्रह्म का बेटा होने इच्छा हो गई, तर ते व्यक्तिमत्व चांगलंच असेल. धर्मशील राज्य है, प्यारा शासन है, लेकिन जीवन में कोई न कोई कमी रहती है, क्योंकि जीवन है ना.